बघा, x छेद 2 अधिक 2x छेद 5 वजा x छेद 3 बराबर 17 छेद 30, तर x बराबर किती? अशा पद्धतीची पदावली. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं हे दिसणारे सर्व अपूर्णांक आहेत. यामधील बेरजेच्या वजाबाकीच्या ह्या ज्या काही क्रिया आहेत त्या करा. अनुक्रमे करत असताना काळजी घ्यायची की ह्या क्रिया अनुक्रमे करायच्या. हे वजा चिन्ह इथं म्हणून एखाद्या वेळेस तुम्ही हरबळले असाल तर एक पायरी वाढवतो. यक्स छेदस्थानी 2 अधिक 2x छेदस्थानी 5, हे चिन्ह वरी म्हणजेच इथं आहे असा त्याचा अर्थ. समोर 17 छेद 30. आता प्रथमतः लक्ष द्या, अपूर्णांक आहे 3, म्हणून प्रथम या अपूर्णांकाची ही प्रारंभीची जोडी सोडवणं कर्मप्राप्त. इथं छेद विभिन्न छेद समान करून अपूर्णांकाची बेरीज केल्या जाते सर. मग छेद समान करायचे कसे? तिरपा गुणाकार करून. म्हणजे 5x, 5चा गुणाकार एक्स सोबत, 2चा या 2x सोबत, बेदोनी 4x, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार 5 दोन्ही 10. आता हे वजा चिन्ह समोर एक्स छेद 3, आता हे समोर मांडा यांचं हे मूल्य. आता अंशातील ही बेरीज 9x छेदस्थानी 10 वजा एक्स छेद 3 17 छेद 30. परत हे दोन अपूर्णांक आणि यांच्यामध्ये वजाबाकी, छेद विभिन्न असताना वजाबाकी छेद समान करून कसे करायचे छेद समान तर तिरप्या गुणाकाराने. लक्ष द्या, 3 नम 27 यक्स वजा 10 गुणिला एक्स 10 एक्स, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार 10 एकी 30, 17 छेदस्थानी 30. आता अंशातील ही वजाबाकी 17 एक्स छेदस्थानी 30 बराबर 17 छेद 30. लक्षात घ्या, या एक्सला एकटं करा आणि हा अपूर्णांक तिकडं पाठवा. म्हणजे हा अपूर्णांक तिकडं पाठवायचा एक्स सोबत गुणीला असलेला, तर तो गुणाकार स्वरूपात मांडा. हा गणितीय दंडक लक्षात घ्या. म्हणजे यक्सला एकटं करायचं, या 17 30 कडे हा अपूर्णांक जातानी उलटा.
गुणाकार व्यस्त स्वरूपात मांडा. म्हणजे इथं 30ला 30 कटले, 17ला 17 कटले, मात्र तसे नाहीत कटले तर एक न भाग गेला. यक्सचं मूल्य किती हा प्रश्न, त्याचं उत्तर लेकरांनो 1. ओके. पदावली तसेच विस्तार सूत्रे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.